नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, म्हणजेच की सहा एप्रिल आहे आणि मग त्या दिवशी आहे रामनवमी. रामनवमी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काय ना काय अडचणी येत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल. आपण काय करतो की सेवा तर करतोच, पण त्यावरती काही उपाय वगैरे करत नाही. त्यामुळे मग आपल्या घरातील ज्या आपण समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या वाढतच जात असतात. त्यामुळे असे जे तिथी वगैरे दिवस वगैरे असतात महत्त्वाचे, त्या दिवशी आपण काही उपाय वगैरे केले तर आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे रामनवमी हा जो सण आहे तर भगवान रामाचा जन्मोत्सव म्हणून सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर हा जो दिवस आहे तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. तर भगवान रामाचा जन्म याच दिवशी अयोध्येमध्ये झाला होता, म्हणून भगवान राम हे विष्णूचेच अवतार होते, जो एका दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये अवतरले होते. तर मग याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आज आपल्याला तुळशीचं एक पान इथे अर्पण करायचं आहे, त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भगवान राम हे विष्णूचे अवतार होते, म्हणून मग भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते. तुळशीशिवाय आपण एखादा जरी नैवेद्य भगवान विष्णूंना अर्पण केला तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही, त्यामुळे तुळस लागतेच आणि तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. त्यामुळं घरामध्ये पैसा टिकून राहील, गरिबी नावालाही उरणार नाही. त्यामुळे मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता आजच्या दिवशी भगवान रामाचा आशीर्वाद आपल्याला घेण्यासाठी आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की ज्या गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये मंदिरं वगैरे आहेत रामाची, तर त्या मंदिरामध्ये जाऊन भेट देतात. तसं सगळ्यात जास्त महत्त्व म्हणजे अयोध्येच्या ठिकाणी जास्त महत्त्व दिलं जातं. तर हा जो उत्सव आहे तर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये अयोध्येमध्ये साजरा केला जातो. परत भद्राचलम, रामेश्वरम, सीतामढी या ठिकाणी मग सगळ्यात मोठ्या पद्धत पद्धतीने हा उत्सव म्हणजेच की रामजन्माचा उत्सव साजरा केला जातो. तर भगवान रामासोबतच आजच्या दिवशी सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या देवांचीही पूजा केली जाते. आता हा जो दिवस आहे तर सहा एप्रिल म्हणजेच की वार आहे रविवार, या दिवशी मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता रामनवमीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम यासारख्या पवित्र ग्रंथाचे भक्तिभावाने पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत, तर त्या दूर होत असतात. आता रामाचा जन्म अयोध्येमध्ये झाला होता, म्हणून मग रामनवमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी काय होतं की बरेच लोक उपवास वगैरे करतात. उपवास केल्यामुळे माणसाच्या ज्या पण काय सर्व इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होत असतात. आणि मग आजच्या दिवशी रामरक्षा पठणाने सर्वच कष्टांचे निवारण केले जाते. तर मग आपल्याला तुळशीचं जे पान आणायचं आहे तर ते तुम्ही मग रविवारच्या दिवशी आणायचं आहे किंवा मग एखादं खाली पडलेलं पान असेल तर ते पान घेऊन पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर रामनवमीला तुळशीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, कारण की तुळशी माता ही माता लक्ष्मीचं रूप आहे आणि भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते. म्हणून आपल्याला अगोदर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याकडे रामाची मूर्ती असेल तर रामाची मूर्ती एका तामणात घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रामाची मूर्ती नसेल तर मग तुम्ही भगवान विष्णूंची घ्यायची आहे. भगवान विष्णूंचीही नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता. ती पण नसेल तर तुम्ही मग श्री स्वामी समर्थ यांची पण मूर्ती असेल तर घेऊ शकता. कारण की स्वामी महाराज म्हणत असतात, मीच राम आहे, मीच शंकर आहे, मीच विठ्ठल आहे. हे बरेच जणांनी हे वाक्य ऐकलं असेल स्वामी महाराजांचं. त्यामुळे तुम्ही स्वामींची जरी मूर्ती घेऊन अभिषेक वगैरे केलात, सेवा केलात तरीही चालेल. आणि मग अभिषेक वगैरे झाल्यानंतर त्यानंतर काय करायचं आहे, आजच्या दिवशी तुळशी मातेला दूध आणि पाणी एकत्र मिक्स करायचं आहे आणि मग ते एकत्र करून तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तर तुळशी मातेला अर्पण करून झाल्यानंतर संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. तर हा जो उपाय आहे म्हणजेच की तुळशी मातेचे एक पान अर्पण करणे, तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधीही करू शकता. शक्यतो तुम्ही मग सकाळी लवकर केलात तर त्याचा प्रभाव लवकर पडतो. आपण कोणत्याही सेवा ब्रह्ममुहूर्तावरती केल्या तर त्याचा प्रभाव लवकर पडतो. मग एक पान घ्यायचं आहे आपल्याला आणि मग ते पान काय करायचं आहे, त्या पानावरती एक तुळशीची आपल्याला एखादी काडी घ्यायची आहे आणि मग ती काडी घेऊन त्यामध्ये थोडंसं हळद आणि गंगाजल एकत्र कुंकवामध्ये मिक्स करायचं आहे. आणि कुंकवाने काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे तर त्या पानावरती कमी अक्षरामध्ये इच्छा लिहायची आहे. आता म्हणजेच की घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा मग घरातील मुलांचे विवाह जुळून येत नसतील, जी पण काही इच्छा असेल तुमची त्याबद्दल त्या पानावरती मग कुंकवाने लिहायचं आहे. आणि त्यानंतर त्या पानाला काय करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि मग ते पान काय करायचं आहे आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवघरापुढे मग आपल्याला बसायचं आहे. ज्यावेळेस आपण देवघरापुढे बसतो त्यावेळेस आसन घेऊन बसायचं आहे, कारण आपण कोणत्याही सेवा करत असेल किंवा उपाय करत असेल तर त्यावेळेस देवघरात अगोदर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि धूपदीप लावायचा आहे आणि मगच आपण सेवा करायची आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. नंतर जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण केलात तरीही चालेल. आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग भगवान रामांना सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे कोणतीही मूर्ती असेल, श्रीराम किंवा बाळकृष्ण किंवा स्वामी, त्या मूर्तीला काय करायचं आहे, ते जे पान आहे तर ते पान मग अर्पण करायचं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ते पान घेऊन आपल्या एखाद्या कागदामध्ये त्या पानाचं म्हणजेच की कागदामध्ये अशी घडी घालायची आहे आणि मग त्यानंतर ते पान मग तुमच्या जवळच ठेवायचं आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर तुमच्या स्वतःसाठी हा उपाय करत असाल तर स्वतःजवळ ठेवायचा आहे किंवा घरातील एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल तर मग त्या व्यक्तीकडे ते पान ठेवायला द्यायचं आहे. यामुळे काय होतं की ते पान जोपर्यंत ठेवायला द्यायचं आहे, जोपर्यंत त्या व्यक्तीची इच्छा जी पण काय आहे ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते पान जवळ ठेवायचं आहे. आणि मग जेव्हा कधी पण इच्छा पूर्ण होईल त्यावेळेस मग ते काय करायचं आहे, ते पान मग एखाद्या स्वच्छ पाण्यामध्ये म्हणा किंवा विसर्जन करायचं आहे. आता एक तांब्या भरून पाणी घेऊन आपल्याला मग काय करायचं आहे, तुळ त्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे आणि मग तो काय करायचा आहे, तो जो कलश आहे तर तो कलश मग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, जय जय राम जय श्रीराम असा मंत्र आपल्याला आजच्या दिवशी म्हणायचा आहे. आणि ते पाणी मग काय करायचं आहे, घरातील सगळीकडे थोडं थोडंसं शिंपडायचं आहे आणि मग तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, म्हणजेच की स्वामींना अर्पण करायचं आहे किंवा मग रामाची मूर्ती असेल तर रामांना तुम्ही मग ते पान अर्पण करू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय पैशाच्या अडचणी वगैरे असतील, घरामध्ये व्यवसाय आहे पण तो व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल किंवा अजून एखाद्या घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय असेल तर त्यावेळेस मग हा उपाय केल्यामुळे काय होतं की त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. आणि मग घरामध्ये जर ज्या महिलांना हा उपाय करायचा असेल त्या महिलांना मासिक धर्म असेल तरीही हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरीही चालेल. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण काय समस्या आहेत तर त्या भगवान राम पूर्ण करतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय जय राम जय श्रीराम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.